मंडळी नमस्कार, कडक बातमध्ये आपलं स्वागत. मंडळी, कागदपत्रांची फेरफार आणि शासनाची फसवणूक केल्या प्रकरणात राष्ट्रवादीचे नेते कृषी मंत्री Manikrao Kokate यांना न्यायालयानं दोषी ठरवत 2 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. नाशिक कोर्टानं दिलेल्या निर्णयामुळे Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू Sunil Kokate या दोघांच्याही अडचणी वाढलेल्या आहेत असं सांगण्यात येत आहे. Manikrao Kokate सध्या विद्यमान सरकारमध्ये कृषी मंत्री आहेत. एका घटनात्मक पदावर असणाऱ्या व्यक्तीला न्यायालयानं शिक्षा दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात आश्चर्य देखील आता व्यक्त होते आहे आणि न्यायालयानं सुनावलेल्या 2 वर्षाच्या शिक्षेमुळे त्यांचं मंत्रिपद आणि आमदारकीही जाण्याची धोका निर्माण झाला आहे. झालं असं की 1995 साली Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू Sunil Kokate यांनी तत्कालीन योजनेनुसार मुख्यमंत्री कोट्यातून कमी दरामध्ये सदनिका घेतल्या. मात्र त्याच्यासाठी अट अशी होती की संबंधिताच्या नावावर कुठेही सदनिका नसावी. याचाच अर्थ मुख्यमंत्री कोट्यातून फ्लॅट जर मिळवायचा असेल तर संबंधितांना, लाभधारकांना त्यांची स्वतःची अशी घरासारखी प्रॉपर्टी नसावी. मात्र या प्रकरणामध्ये Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू Sunil Kokate यांनी आपल्या नावावर कुठेही सदनिका नसल्याचे खोटे कागदपत्र बनवले आणि नाशिक शहरातील कॅनडा कॉर्नर भागात निर्माण होणाऱ्या व्ह्यू अपार्टमेंटमध्ये मुख्यमंत्री कोट्यातून 2 सदनिका प्राप्त केल्या. याशिवाय इमारतीमधल्या अन्य 2 सदनिका इतरांना मिळवून दिल्या. त्या इतरांच्या नावावर असल्या तरी त्याचा वापर हा कोकाटे बंधू यांच्याकडूनच होत होता. मात्र पुढे हा प्रकार उघडकीस आल्यानंतर कोकाटे यांच्या विरोधात प्रशासनाकडे तक्रार करण्यात आली. त्यानंतर जिल्हा प्रशासनानं या संदर्भातील किंवा या प्रकरणात चौकशी केली. जिल्हाधिकारी कार्यालयातील नागरी जमीन कमाल मर्यादा विनिमय विभागाचे तत्कालीन विश्वनाथ पाटील यांनी Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांच्यासह एकूण 4 जणांविरोधात बनावट दस्तऐवज किंवा कागदपत्रांच्या आधारे सदनिका मिळवत शासनाची फसवणूक केल्याबाबत तक्रार दिली. त्यावरून चौघांच्या विरोधात सरकार वाडा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुढे 20 वर्ष चाललेल्या या फसवणूक प्रकरणाची सुनावणी आज नाशिक इथं पूर्ण झाली आणि कृषी मंत्री कोकाटे आणि त्यांचे बंधू Sunil Kokate यांना तब्बल 20 वर्षांनी या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलं. दोषी ठरवल्यामुळे न्यायालयानं दोघांना 2 वर्ष कारावासाची शिक्षा तसंच 50,000 रुपये दंडही फसवणूक प्रकरणात ठोठावला आहे. या प्रकरणातल्या अन्य 2 संशयितांची मात्र पुराव्यांअभावी मुक्तता करण्यात आल्याचं समोर आलंय, कारण त्या संबंधित दोघांच्या सदनिका या कोकाटे बंधू यांच्याकडून वापरल्या जात होत्या. या प्रकरणामुळे सरकारमधल्या 2 मंत्र्यांवर आता ठपका ठेवण्यात आला असून दोन्ही मंत्री आता राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षाचे नेते आहेत. आधीच मंत्री Dhananjay Munde हे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात निकटवर्तीय वाल्मिक कराड याचं नाव आल्यामुळे अडचणीत आहेत. वाल्मिक कराडला Dhananjay Munde यांचा निकटवर्तीय मानलं जातं. याशिवाय Dhananjay Munde यांच्या विरोधात सामाजिक कार्यकर्त्या Anjali damania आणि भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. त्यामुळे आधीच Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची वाट विरोधक पाहतच होते. त्यातच आता मंत्री Manikrao Kokate यांचं नाव आल्यामुळे कोकाटेंनी शासनाची फसवणूक केल्यामुळे न्यायालयानं 2 वर्षाची शिक्षा त्यांना सुनावली आहे. त्यामुळे अजित पवारांच्या आणखी एका मंत्र्यांच्या अडचणी वाढतील असं आता सांगण्यात येत आहे.
खरं तर या प्रकरणानंतर कोकाटे यांची आमदारकी आणि मंत्रिपद धोक्यात येऊ शकतं, याबद्दल कायदेतज्ञांची खरोखर वेगळी वेगळी मतं आहेत. ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांच्या मतानुसार या प्रकरणात कोकाटे यांना वरच्या न्यायालयात अपील करता येणार असून त्यानुसार ही जी शिक्षा आहे तिला निलंबित देखील करता येऊ शकतं. तसंच नियमित जामीन देखील त्यांना मिळवता येऊ शकतो. त्यानुसार कोकाटे यांना आता या प्रकरणात जामीन देखील मिळालाय. त्यामुळे त्यांनी या प्रकरणामध्ये काय करायचं हा त्यांच्या नैतिकतेच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यायचा आहे. मात्र आमदारकी लगेच धोक्यात येईल असं म्हणता येणार नाही, अशी प्रतिक्रिया निकम यांनी दिली आहे. पुढे चालून उच्च न्यायालयाने जर ही शिक्षा कायम ठेवली तर मात्र कोकाटे यांच्या अडचणी आणखी वाढू शकतात आणि त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागू शकतो, अशा पद्धतीची प्रतिक्रिया निकम यांनी दिली आहे. खरं तर या प्रकरणामध्ये आता उलटसुलट प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणात उमटत आहेत. विरोधक या प्रकरणामध्ये Manikrao Kokate यांच्या राजीनाम्याची मागणी करू लागलेत. तसंच विद्यमान मंत्र्याला 2 वर्षाची शिक्षा सुनावल्यामुळे शासनाची प्रतिमा देखील मलिन होणार असून हे प्रकरण आता देशभरात चर्चेला जाण्याची शक्यता व्यक्त होते आहे. मंडळी, मागच्या काही दिवसांपासून Dhananjay Munde यांना राजीनामा मागितला जात होता, मात्र त्यांनी अजूनही राजीनामा दिलेला नाही. त्यातच Manikrao Kokate यांना शिक्षा सुनावल्यामुळे Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीची जनसामान्यात असणारी प्रतिमा निश्चितच खराब होण्याचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे या प्रकरणात आता Ajit Pawar यांची प्रतिक्रिया जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. पूर्वीच्या काळामध्ये एखाद्या प्रकरणामध्ये एखादा मंत्री किंवा कायदेशीर जागेवर बसणारा असणारा व्यक्ती जर दोषी ठरला तर त्या व्यक्तीचा राजीनामा घेतला जात होता. मात्र आजच्या घडीला आरोप होऊन आणि दोष सिद्ध होऊनही मंत्री राजीनामा देणार नसतील तर मात्र सरकारच्या हेतूबद्दल आणि पक्षप्रमुखाच्या हेतूबद्दल प्रश्न निर्माण होऊ शकतात. मंडळी, या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. तुर्तास वेळ झाला इथेच थांबण्याचा. पाहत रहा Kadak Baat.